आज आम्ही एकत्र येऊन निवडणूक लढवतो. मार्केट कमिटी शेतकऱ्यांच्या हितासाठी जे जे काही चांगलं करता येईल त्या मुद्द्यावर आम्ही एकत्रित आहोत. तसं स्पेसिफिक काय ठरलं तर तुम्हाला सगळ्यांना सांगून आपण करू.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी अक्कलकोटचे भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी पक्षातील दोन वरिष्ठ देशमुखांना डावलून काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने आणि जिल्हाध्यक्ष सुरेश हसापुरे यांच्याशी युती केल्याचे जाहीर केले. विशेष म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार आपण काँग्रेस नेत्यांसोबत युती केल्याचेही कल्याणशेट्टी यांनी स्पष्ट केले आहे. काँग्रेस भाजपच्या या पॅनलची येत्या सोळा एप्रिल रोजी घोषणा करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली हे काँग्रेस भाजपचे पॅनल काम करणार आहे, असे माजी आमदार दिलीप माने यांनीही स्पष्ट केले आहे. भाजपचे आमदार तथा जिल्हाध्यक्ष सचिन कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, राजशेखर शिवदारे, बाळासाहेब शेळके, श्रीशैल नरोळे, हरीश पाटील, शहाजी पवार, अविनाश महागावकर आदी नेते एकत्र आले आहेत. यावेळी सोलापूर शहर मध्य मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोटेही उपस्थित होते.
बाजार समितीच्या निवडणुकीत सगळ्या कुठल्याही राजकीय गट तडचा विचार न करता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत आणि आम्ही या निवडणुकीत माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवतो आणि निकालानंतर सुद्धा जे काही पुढचे निर्णय असतील ते माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्या ज्या सूचना आहेत त्याप्रमाणे आम्ही लढव लढवायचं ठरलेलं आहे आणि ह्यासाठी सगळ्या पक्षातील नेत्यांची सुद्धा एक वाक्यता आमच्यात आहे.
खरं तर माजी सरकार म्हणून सुभाष देशमुख असतील, विजयकुमार माने असतील, ते देखील आपल्या समाजाला अपेक्षित तुम्हाला ते दिसत नाही त्याचं.
मगाशी म्हणल्याप्रमाणे सगळ्यांच्या मतदार पॉलिटिकल मतदार जे मतदारसंघ आहेत त्याची पॉलिटिकल डेमोग्राफी ही वेगवेगळी आहे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्यांच्या मतदारसंघातली राजकीय परिस्थिती वेगळी आहे, माझ्या मतदारसंघातली वेगळी आहे, सगळ्या आमच्या नेत्या मंडळीच्या वेगळी आहे. आणि निवडणूक जिंकण्यासाठी शेवटी निवडणूक जिंकण्यासाठी काही मतांची आवश्यकता आहे. ह्यात सहकार क्षेत्रात कुठल्या एका पक्षाचं नेतृत्व मान्य असलेली अशी परिस्थिती आत्ताच्या घडीला तर आपल्या सोलापूर जिल्ह्यात नाही. त्यामुळं निवडणूक जिंकण्यासाठी आणि कुठल्याही गट तर विचार न करता आम्ही एकत्र आलो, पण एकत्र येताना सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांना सर्वाधिक घेऊन आम्ही एकत्र आलो.
दादा, खरं तर बिनविरोध होण्याच्या दृष्टीने अनेक प्रयत्न झालेले पाहायला मिळाले. आणखी दोन दिवस आहेत, असा प्रयत्न आणखी यापुढे
अजून साधारण अजून साधारण साठ एक तास आपल्याकडे शिल्लक आहेत. आम्ही प्रयत्न करू, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात उमेदवारांचे अर्ज दाखल झालेले आहेत, सगळेच अर्ज निघणार निघतील का नाही माहिती नाही, कारण एकही अर्ज राहिला तरी निवडणूक लागणार. आमचा प्रयत्न तर राहणार आहे आणि शेवटी निवडणूक लागली तरी एकत्रित आम्ही सगळ्या निवडणूक लढवा लढवायची आमची तयारी आहे. त्या दृष्टीने आम्ही आज ही पॅनलची घोषणा करू.
सोबत कोणी मराठी?
नाही, हे सर्व पक्षाचे ते येत नाही. सहकार खात्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँक असू दे, जिल्हा दूध संघ असू दे, आतापर्यंत सगळ्या निवडणुका झाल्या, ते सगळ्यांना एकत्र घेऊन करायचं ठरलं. माननीय मुख्यमंत्र्याचा आदेश आदरणीय दादा नव्हता, त्यांनी सांगितले की सगळ्यांना एकत्र घेऊन करा. आम्हाला मेसेज आला, त्याप्रमाणे आम्हाला रिस्पेक्ट आदर मुख्यमंत्र्यांबद्दल आहे. आम्ही गेलो त्यांच्याशी, त्यांनी म्हणलं चांगली संस्था आहे, निवडणूक लावून आपण भांडण्यापेक्षा एक चांगल्या पद्धतीने आपण चालूया आणि एकत्र या. जागेचा तिढा काय खूप महत्वाचा नाही, आपण ते बसून विशेष संपू आणि हे आम्हाला सगळ्यांना मान्य झालं. म्हणून आम्ही निर्णय घेतला की काल संध्याकाळी निर्णय घेतला, आज सकाळी परत आमची बैठक झाली, एकमत झालं. जागा वाटपाचं आपण सोळा तारखेला सकाळी बघू आणि नंतर आपण जे काय आहे ते आपण सगळे एकत्र लढू आणि प्रेस लोकांपर्यंत सांगू, लोकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये, मतदारामध्ये संभ्रम दाखवून आम्ही ही प्रेस घेतली.
तुम्ही मागच्या प्रतिक्रिया दिली की चांगले लोक जर का मध्यस्थी घातले तर मात्र बिनविरोध निवडणूक होऊ शकते. चांगले लोक आपल्याला भेटलेले आहेत का कोण?
आता बघा याच्यात चांगलं कोण आहे आता मी कसं म्हणू?
आपला जो निर्णय आहे तो वरिष्ठांना मान्य असणार आहे का? खासदार आहेत किंवा शिंदे साहेब आहेत, या सगळ्यांना नेतृत्व.
त्यांना भेटले. मी सरकारामध्ये आतापर्यंत मी कुणाला विचारलं नाही. सरकाराच्या बाबतीत दिलीप माने स्वयंभू आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक असू दे, खरेदी विक्री संघ असू दे, जिल्हा दूध संघ असू दे, मला कोणी नाही, पण मी रिस्पेक्ट म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा करतो आणि ते करावं लागतंय. मग काय एखाद्याचा मुख्यमंत्र्याचा मेसेज आला तर मी राजकीय माणूस आहे, मलाही कळतंय की आपला फायदा कुठं, तोटा कुठं. आपल्याला एका एवढ्या मोठ्या माणसाचं आपण काम ऐकायचं नाही. हे मार्केट कमिटीसाठी संबंध कशाला आपले खराब करा. बाजार समितीसाठी जे काही हिताचे निर्णय होणार आहे आदरणीय साहेबांकडनं करून घ्या. बाजार समिती महत्वाची आहे, सोलापूरचा विकास महत्वाचा आहे, हाच हेतू आमच्या समोर, बाकी काही नाही.
एक कॉमन प्रोग्राम काही ठेवलेला आहे का आणि कोणत्या मुद्द्यावरती आपलं लक्ष असेल बाजार समितीमध्ये निवडून आले?